नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर ह्या बघा, आपण आज हिरव्या मिरच्यांचा शेंगदाणा टाकून ठेचा बनवणार आहे, म्हणजे हिरव्या मिरच्यामध्ये चटणी बनवणार आहे शेंगदाण्याची. तर त्याच्यासाठी आपण ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे शेंगदाणे घेतलेले आहे. बघा, हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवणार आहे ना, म्हणजे ठेचा म्हणजे शेंगदाण्याची चटणी. तर हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हे शेंगदाणे घेतले आणि हा लसण घेतलेला आहे आणि हे मीठ. हे बघा, इतकं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण याच्यापासून हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवता आणि खमंग असा आणि चव तोंडाला चव येणारा रुचक असा आपण मस्त ठेचा आज बनवणार आहोत. तर तो ठेचा मी कसा बनवते ते तुम्हाला दाखवत आहे. मागच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला पाट्यावरचा दाखवला, आता आपण मिक्सरमधला दाखवणार आहे. हे सर्व वाटण आता एकत्र करून घेणार आहोत आपण. मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये दळणार आहोत. साधा आणि सोपा आपला ठेचा आपण बनवणार आहोत. याच्यात कर का काढले, चांगला सुगंध नाही, म्हणजे याचा सुगंध येईन, चांगला वास येईन, वास नाही जात आणि छान लागतं. तर आता आपण हे सगळं आपण हे ठेसून घेणार आहोत, मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत, म्हणजे बारीक करून घेणार, ठेसून म्हणजे बारीक करून घेणार आहोत. तर आता हे मिक्सरमध्ये ठेसून घेते आणि झटपट असे आपण मस्त शेंगदाण्याची हिरव्या मिरची चटणी आपण बनवत आहोत. तर बघा मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवलं. काय काय साहित्य घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, मीठ आणि लसण आणि शेंगदाणे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. हे बघा, आपण शेंगदाण्याचा आणि हिरव्या मिरच्या आणि लसण याचा ठेचा असा मस्त मिक्सरमध्ये काढलेला आहे. तर आता आपण झटपट ठेचा असा मस्त तळून घेणार आहोत. आता हे बघा, मस्त तेल टाकलेलं आहे आणि हा ठेचा आता आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत. खमंग असा मस्तपैकी कुरकुरीत असा छान असा हिरव्या मिरच्याचा ठेचा आपण हे आता शेंगदाणे टाकून मस्तपैकी तळत आहोत. छान असा. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही बरं का मैत्रिणी. पाणी बिणी काहीच टाकायचं नाही. असा चवीला छान लागतो हा ठेचा, चवदार. हे बघा, असा मस्त घ्यायचा हे करून.
हे बघा, असं छान असा खरपूस असा मस्त भाजून घ्यायचा असा चांगला तेल टाकून. मित्रांनो, आपण मीठ तर टाकलेलं आहे, मीठ तुम्हाला दाखवलं मीठ टाकताना तळण्याच्या वेळेस. हे बघा किती खमंग असा छान लालसर असा हा आपण तळलेले आहे चटणी. ठेसा म्हणजे चटणी, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि त्याच्यात लसूण. तर ही आपली अशी मस्त कुरकुरीत आणि अशी छान अशी तळून झालेली आहे. तर मस्त ताव डाळ भाताबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, अशी मस्त चटणी आपण आज बनवलेली आहे. चला आता आपण ही चटणी काढून घेऊया. झटकापट अशी मस्त शेंगदाण्याची चटणी. हे बघा, खमंग अशी मस्त लाल जरत अशी लालसर आपण भाजलेली आहे हिरव्या मिरच्याची. शेंगदाण्याची लसण टाकून मिक्सरवर दळून मस्त अशी खरपूस अशी चटणी आपण बनवलेली आहे हिरव्या मिरच्यामध्ये. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, आपल्या साध्या सोप्या रेसिपी आहे. पुढची रेसिपी मी लवकरात लवकर घेऊन येत आहे. घरगुती रेसिपी साधे सोपे. तर बघा, ह्या पद्धतीने बनवा. हे बघा, आपला मस्त खरपूस असा छान असा शेंगदाण्याची चटणी हिरव्या मिरच्यामध्ये मस्त तयार झालेली आहे. अशा प्रकारे करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खरपूस असे तळलेले आहे.